पन्नास टक्केच्या वरती जे पन्नास टक्केच्या वरती जे आरक्षण गेलेलं आहे.
हे मतदान झालेलं या ठिकाणी आज मतदान होतंय. आता वीस तारखेपर्यंत सरसकट सगळीकडेच आचारसंहिता मुद्दा आता परत एकदा उपस्थित झालाय.
कारण की निकाल एकवीस तारखेला येणार आहे.
आता ते परत इलेक्शन कमिशनने ठरवायचं आहे, पण केवळ चोवीस ठिकाणी निवडणुका व्हायच्या आहेत म्हणून दोनशे चौऱ्याऐंशी पैकी सगळी मतमोजणी पुढे करणं हे मला तरी योग्य वाटत नाही. पण ठीक आहे, मी त्याच्यावर यापेक्षा अधिक बोलणार नाही.
सर, दुसरीकडे एकीकडे मतदान सगळीकडे सुरू आहे, मात्र दुसरीकडे गोपनीयतेचा प्रश्न देखील उपस्थित झाला आहे. संतोष बांगर स्वतः जाऊन अशा पद्धतीच्या तिथे मतदान करा अशा पद्धतीच्या सूचना देत आहेत वगैरे.
मला असं वाटतं की किमान लोकप्रतिनिधींनी लोकशाहीची चाड ठेवली पाहिजे आणि लोकप्रतिनिधींनी निवडणुकांमध्ये आपण कसं वागतो आहोत, आपण काय संकेत देतो आहोत, काय संदेश देतो आहोत याचा विचार केला पाहिजे, असं माझं मत आहे.
नाही, पन्नास टक्केच्या वर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.